वडा बघा कसला फुगलाय आणि आतमधून पण काकी ओपन करून दाखवते. जबरदस्त.
मऊसूत आहे एकदम, मऊ मऊ आहे.
हा, कोणी त्याला कापली ना टोमॅटो? तू खात घेतलीस ती?
<laughs> हिर बघा टमाटर खात घेतलं.
कसा आहे बाबा रसा?
एक नंबर झालाय.
मस्त आहे ना?
हा,
आई आई पण रसा पित आई.
हम्म, पण रस्सा घेते मस्त. पहिला आधी रस्सा प्यायचा मग जेवायचा.
हा, रसा एकदम झणझणीत लागतं.
चांगला आहे, चांगला आहे.
हा, चांगला आहे ना?
छान छान बरं, छान छान.
आम्ही ना आजी बाबांना अगोदर जेवायला देतो. आजीला जास्त भूक लागते ना आजी?
याचा उलटा.
कोंबडी कोंबड्या कसं कोंबड्यातलं माणसानं कोंबड्या कशा अंड्या
हो.
एक नंबर.
देणारे आता.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे गटारी आणि गटारी म्हटलं ना की आमच्या घरी असा काहीतरी मस्त स्पेशल पदार्थ बनतो आणि आम्ही एकत्र जेवण बनवतो ना.
हो, आपण काकीची ना आपली सर्व फॅमिली आम्ही एकत्र जेवण असतो आमचा.
हा, म्हणजे काकीचे आणि आम्ही सर्व एकत्र बनवतो. मग गटारीच नाही तर असा कोणता पण सेलिब्रेशन असो, बर्थडे वगैरे, तर आम्ही एकत्र जेवण बनवतो. आणि आज काहीतरी आपल्या घरी स्पेशल बनणार आहे, ते तुम्हाला थोड्या वेळानंच कळेल काय बनणार आहे ते. आणि पहिलं तर आई सर्वांना शुभेच्छा देऊया. तर
हो, तुम्हाला सर्वांना गटारीची खूप खूप शुभेच्छा.
हा, गटारीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता पप्पा पण गेले होते खास करून गावठी कोंबडा आणायला, तर ते आता घेऊन आले. तर मंडळी, हा बघते आपण ऍक्च्युली ना गावठी कोंबडाच आणलेला आणि पप्पांनी आता साफ करून घेतलाय ना पप्पा तो.
हो, साफ करून घेतलं, कापून घेतलं पहिला. आता मोठे मोठे पीस करून घेतले त्याचे.
हा,
आणि आता आणखी आपल्या भाजीसाठी थोडी थोडी छोटी आणखी करायची आहेत.
हम्म, किती किलो चिकन आणलंय?
कमी दीड किलोचा कोंबडा होता मोठा एक.
मोठा एक दीड किलोचा कोंबडा होता ना.
हम्म.
आम्ही घरीच आणलेला, पण कापताना तुम्हाला दाखवला नाही, पप्पांनी डायरेक्ट साफ करूनच घेतला. तर आता ह्याचे छोटे छोटे पीस करायला आम्ही सुरुवात करतोय. फक्त हे लॉलीपॉप मस्त आहे तिकडे.
लॉलीपॉप वेगळे वेगळे करून घेतले. एखादे जे पोटा वगैरे आहे तर त्याचे छोटे छोटे करायचे आहेत, जे बारीक लॉलीपॉप पहिला अर्धा करून घेतले.
हा, म्हणजे खायला कसं बरं पडतात.
हम्म, याच्यामध्ये कसे मोठे मोठे पीस केले की त्यातली आतमधली हड्डी वगैरे आपण सहज काढू शकतो.
हम्म,
त्याच्यामुळे मग मग एक एक मोठे मोठे पीस करून घेतले, खायला पण बरे पडतात आपल्याला.
खायला पण बरं पडतात म्हणजे. मंडळी, गटारीच्या दिवशी फक्त आमच्या इथे कोणाला आहे बघा, चिकन कापताय ना इथं आणि चिकनचा वास काढत काढत इथं आलाय बघा. आज गटारीची बघायला गेले तर ह्याचीच मजा आहे ना पप्पा.
हम्म, मांजरांची जास्त मजा असते.
हा बघा, आता खाय चालू झालं ना, खालूनच वरती येत होता. हा पप्पा इथे कटिंग करतात आणि
त्यांना मग चिकन लय आवडतं मांजरांना.
हम्म, चला खपाला, चला आता.
जसं तू जाईल.
हा बघा आता माझ्याकडे, चला टाटा आता टाटा. तर मंडळी बघताय तर सर्व चिकन का बारीक करून झालेलं आहे. इकडे मोठी पीस केलेले आहेत आणि इकडे हाडं आहेत. आणि काकी पण आले इकडे. ए अवने, अवनीला घेऊन आले काकी.
पाहुणे आले आता. आता
खालून मांजर वरटते बघ.
ओरिजिनल मांजर गेली आणि डुप्लिकेट आली.
हे आपले आता घाबरेला.
ओरिजिनल मांजर गेले ना, डुप्लिकेट मांजर आले.
आवनी तू काय खाते?
बाई चिकन खाते ना तू सोना? चिकन खाणार
तू चॉकलेट खाणार?
नाही चिकन.
आवनी टाटा.
टाटा.
तर मंडळी आज गटारीच्या दिवशी स्पेशल आपल्या घरी बनणार आहेत वडे. तर वड्यांसाठी आईने बघताय हा तांदूळ ठेवला होता. किती मात्रेमध्ये तांदूळ आहेत?
मी हे तांदूळ भिजत घातलेले सकाळी पाच वाट्या आहेत तांदूळ आणि सफेद डाळ असते ना उडदाची ती एक वाटी आहे आणि थोडीशी म्हणजे अशी चिमूटभर चण्याची डाळ टाकली आतमध्ये, ते भिजत घातले.
अच्छा. हम्म. अच्छा. आणि
ते आता पाच तास झाले त्यांना भिजले तांदूळ चांगले.
हम्म.
आणि ही ना मेथी आहे ती पण दोन चमच टाकलेली.
अच्छा. हे आमची कशी माणसं घरात जास्त आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जास्त प्रमाणामध्ये बनवायला लागतो.
हे आता ना मी मिक्सरला लावते
हा, मिक्सरमध्ये आई सर्व बारीक करून घेते,
आणि हे मिक्सरला लावून ना पीठ चांगला ना दोन तास जरा ते ठेवायचं असतं.
त्याच्यामुळे कसे फुगतात ना पोल्या.
चांगला आला की फुगतात.
हम्म. मंडळी आता ना सर्व तांदूळ आणि सर्व मिक्स करून झालेलं आहे. मेथी पण आपण जाडसर त्याच्यामध्ये बारीक करून टाकले.
हे पोहे पण मी मिक्सरला लावलेले ते पण ह्याच्यात घालते.
बा
पोहे पोहे घातले ना की पोळ्या कसं वडं चांगले मऊ होतात.
हम्म.
रवा घेतला आहे तर रव्याने पण ना वडे कसे फुगतात पण चांगले.
आणि क्रिस्पी होतात ना.
हां हां मग क्रिस्पी पण होतात. पीठ घेते आहे आतमध्ये, गव्हाचं पीठ पण थोडा तरी घ्यायचाच, मग चांगल्या मस्त मऊ होतात. त्याच्यात मीठ घालून घेते हा, कसं आपल्या पिठाप्रमाणेच घालायचं अंदाजान. त्यांना मिक्स करून घेते.
तर मंडळी आता मी काकीकडे आलोय आणि काकीच्या वरच्या रूमच्या इथं, आणि काकीचा पण उद्यापासून काम चालू होणार ना काकी घराचा?
हा रूम, हा खाली स्टाईल मारायचं.
हा, तो वरच्या रूम मध्ये आता कसं का सामान पण काकी शिफ्ट केलेलं आहे ना.
माळ्यावरती आले ना आता.
हा, माळ्यावरती सर्व इकडे तिकडे सामान आहे. आणि इकडे ना आता आपण पोल्या बनवायला घेतोय. नाही बघताय काकी सुरुवात केली काकीने पोल्या बनवायला. असं आम्ही अर्धा इकडे अर्धा तिकडे असा दोन्हीकडे जेवण बनवतो, म्हणजे कसं लवकर होतं.
अशी जरा फिरवली ना की चांगली फुगते.
काय आजीबाई आज खुशाल काय मग गटारीचं स्पेशल?
<laughs> हो. आज पोल्यानं सांगून पोल्यानं सांगून हं.
हा बरोबर पोल्याने सांगती मजा आहे मग तुझी.
हो हो, दोघी जणीनं एक मटण करताय, एक पोल्या करताय.
हा हा मग तू का नाही करायला आलीस?
मला काय हाती करवल.
त्याच काय अगोदर तर चिकन मस्त बारीक करायचीस मग
हो, अगोदर मी घातला त्यांना आता मना घालता
आजी पहिली जाम कोंबडे बिंबडे कापायची गावाला, आजीच खास आमची चिकन बनवायची.
मग.
इकडे आमचं बाबा आहात. बाबा मग गटारीचा चिकन खाशील की नाही?
नाही.
<laughs> आमचं बाबा व्हेजिटेरियन, बाबा चिकन अगोदरपासून सोडले. बाबा लय वर्ष झाली ना, किती वर्ष झाली?
नाही खात पुरुषी,
तेच बोलते, चिकन किती वर्ष झाली सोडली हो?
खातच नाही मुळात.
खातच नाही.
अगोदरपासून खाल्लाच नाही म्हणजे काय बोलता हो?
नाही.
पहिले करायची हो ना पप्पांना वगैरे.
ए आपू, आईसला इथं आहे कालवण
अहो मी करून घालायचा त्यांना.
हा, म्हणजे अगोदरपासून खातच नाही.
शिजला नाही तर मी
हो, मच्छी बी
मला वाटलं अगो पहिले खायची हो.
मच्छी बिची तळून त्यांना मी द्यायची, त्यांना शाळेत पाठवायचा
हा ना.
आईसची काय
ते.
मंडळी हा बघा वडा बघा कसला फुगलाय आणि आतमधून पण काकी ओपन करून दाखवते. हा बघा मस्त एकदम जबरदस्त.
आणि मऊ सुद्धा आहे एकदम मऊ मऊ.
हा
आणि त्याचे दोन ह्यालाच कोंबडी वडे बोलतात.
हम्म आतमधून बघा बघा.
हे आमच्या कोकणातले प्रसिद्ध कोंबडी वडे आहेत आणि गटारलीला तर पाहिजेच पाहिजेत.
हम्म एकदम सॉफ्ट आहेत आतमधून पण.
आता ना इथे ना मी आला लसूणची पेस्ट करते. तर मी दोन लसणीचे कांदे घेतलेत आणि इथे चार अद्रकचे तुकडे घेतलेत.
हा आम्हाला ना मॅरिनेट करायला पाहिजे आला लसूण, त्यासाठी पेस्ट बनवतोय. मंडळी इकडे बघताय आपली आला लसूण पेस्ट रेडी झालेली आहे आणि इकडे आता आपण मॅरिनेट करायला लावून घेतो ह्याला. आणि आई आज काय बनणार आहे मग? सुकं.
एक सुकं घालते आणि एक सार घालते.
अच्छा, म्हणजे मस्त गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सुकं खायला भेटणार आहे आपल्याला आज. तर त्याच्यासाठी आम्ही ही आलं लसूण पेस्ट रेडी केली होती. आता ही मॅरिनेट करायला सर्व गोष्टी रेडी करते. त्यात ते आधी काय टाकते?
मी मसाला घालते
हा
ह्याच्यात पण आणि ह्याच्यात पण,
हा बघताय हा रस्स्यासाठी इकडे आपण साईडला गेलाय आणि हा सुक्कं बनवण्यासाठी इकडे आहे.
आणि हळद,
ही हळद टाकली आतमध्ये. दोघांमध्ये पण आपल्याला
मसाला, हळद आणि लसूण पेस्ट
मसाला हळद हा सर्व गोष्टी टाकून घ्यायच्या. इकडे लसूण पेस्ट घालून घेतोय इकडे आणि इकडे पण.
आणि ना मिक्स करून त्यांना व्यवस्थित मुरायला ठेवते.
मॅरिनेट करायला जवळपास पंधरा वीस मिनिटं ठेवायचे आहेत. आणि तू काय कापते?
टोमॅटो टोमॅटो
हा टोमॅटो कापते? इकडे ते हात कापशील. ठेव तू मदत करायला आमच्याकडे आवनी.
आजीने जेवण काय बनवलं नाही तो सांग.
आज चिकन बनवलाय ना, मटन बोकडाचा.
चिकन बनवलं नाही सांग, चिकन. आजीने जेवण काय बनवलं नाही?
अभ्यास फोडणी त्याला कापली ना टोमॅटो, तू खात घेतलीस ती
टमाटर तुझा अभ्यास. <laughs> हिर बघा टमाटर खात घेतलं.
आम्ही फोडणीसाठी कापलेली ना. इकडं बघ, फोडणीसाठी कापलेली ना टोमॅटो. काय खाल्ला आमचा? आता कुठे जाते तू? माळ्यावर जाते. वरती कोण नाही, वरती बंद बंद, वरती पडदा आहे.
नाही दादा आहे बघ, दादा लावा ते, दादा लावा ते, बाया बाया लावा ते.
आता ना आम्ही चिकन सुकं बनवतोय, त्यासाठी कढईमध्ये तेल तापत ठेवलंय आणि आई आता फोडणी द्यायला घेते. आई काय टाकते?
आता फोडणीला ना हा अख्खा गरम मसाला टाकते आणि हा कांदा घालते, पत्ता पण घालून घेते, ही लसूण घालते, थोडी आला लसूणची पेस्ट घालते, टमाटरची पेस्ट करून घेतलेली दोन टमाटरची ती घालते.
फक्त सर्व गोष्टी आपल्या चांगल्या प्रकारे परतावून झालेल्या आहेत, मस्त झालंय.
आता मी मसाला घालते चार चमच,
आपलं कसं चिकनची क्वांटिटी जास्त आहे, त्याच्यामुळे चार चम्मच आपल्याला मसाला लागणार आहे. हा घरगुती मसाला आहे,
हळद घालून घेते दोन चमच, चिकन मसाला ह्यातला घालते, गरम मसाला घालते एक चमच, इकडे धना पावडर घालते. हा आता ना मी वाटप केलेला मसाला घालते.
कांदा खोबऱ्याचा आहे हा, भाजलेला.
हा बघा मसाला चांगला ना परतून घेतलाय, थोडा पाणी घालते.
हे बघा आपली ग्रेव्ही बघा कसली झाले, एकदम कलर पण खूपच मस्त आलाय आणि छान दिसायला दिसते.
आता आपली ग्रेव्ही ना आपली ग्रेव्ही ना तयार झाली आहे. तर आता मी चिकन घालून घेते.
आपण मॅरिनेट करायला ठेवला होता तो चिकन घातलाय. हा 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 एकच नंबर सुगंध सुटलाय.
शिजायला पाणी घालून घेते. आता ना मीठ घालून घेते आणि शिजायला ठेवते.
मंडळी बघताय आपलं सुकं चिकन एकदम मस्त रेडी झालेलं आहे आणि आता आई त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालते.
कसुरी मेथी
कस्तुरी मेथी वरून घालून घेतोय आम्ही.
मस्त छान लागते चवीला आहे.
हे बघा, हा हा हा.
आणि
आणि इकडे पण ना आपलं बघताय रस्सा पण रेडी झालाय. सेमच आपण फोडणी दिलेली, जी आपण सुक्याला फोडणी दिलेली सेम फोडणी देऊन आपण इथे मस्तपैकी रस्सा बनवलेला आहे. आणि रस्स्यामध्ये पण आपण
कोथिंबीर घालून घेते.
हा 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 जबरदस्त दिसायला बघा किती छान दिसतोय. आजीला पण ना जेवायला दिलोय बघताय. आजी सांग कसा आहे टेस्ट करून. हा
आई बघ आई.
चांगला आहे, चांगला आहे.
हा चांगला आहे ना?
छान छान बरं, छान छान.
आम्ही ना आजी बाबांना अगोदर जेवायला देतो. आजीला जास्त भूक लागते ना आजी, तिकडे बाबा पण जेवतात. तर मंडळी आता जेवायला बसलोय बघताय, सोबत वडे आहेत आणि आपण सुकं चिकन बनवलं तो इकडे आहे, कांदा आणि लिंबू आहे. आणि हा दुपारी बटर चिकन होता आमच्या घरी, तर तो आहे थोडाफार. आणि इकडे हा मस्त रस्सा आहे चिकनचा. आणि ॲक्च्युली जेवायला बसलोय, सगळी मंडळी आहेत, आकू आहे, दादा आहे, तन्वी आहे, पप्पा तिकडे काकी आहे, आई आणि पप्पा इकडे बसलेत. या सर्वांनी जेवायला या. आणि आमची गटारी एकदम जोरात चालू आहे. कसा आहे बाबा रसा?
एक नंबर झालंय.
मस्त आहे ना आई? आई पण रसा पित. आई
मी पण रसा घेते मस्त. पहिला आधी रस्सा प्यायचा मग जेवायचा.
हा रसा एकदम झणझणीत लागतं. मग आता टेस्ट करून बघूया कसा झालाय.
बघ कोरडो सुको पावसाळू बोर
मस्त चिकन दिसतंय बघा, सुके चिकन मध्ये मस्तपैकी
हे मला
म्हणजे वाळवई सगळ्यांचे श्रावण महिन्यातच असतात.
असा. हा बघा जबरदस्त ग्रेव्ही भारी झाले,
दे जरा.
तनु रसा पिताना पण लोक आवरून
या काय टाकल्या
जबरदस्त,
आजचा आजचा दिवस आहे.
ते याचा उलटा
कोंबडी कोंबड्या कसं कोंबड्यातलं मांस ना कोंबड्या कशा अंड्या
हो.
एक नंबर.
देणारे असतात ना.
गुलाबनी पण पाळण्यात.
तर मंडळी आज आपली मस्तपैकी एकदम जोरात गटारी साजरा झाली आणि एकदम चिकन सुका आणि रस्सा बनवलेला चिकनचा आणि सर्व आपली फॅमिली एकत्र आली होती. आणि खरंच असं एकत्र काय पण जेवण किंवा काय पण गोष्ट साजरी करायला ना खूप मजा येते. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.